नमस्कार. उद्या म्हणजे चोवीस ऑगस्टला एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतं आहे, मोरया केसरी. ठिकाणाचं नाव आहे मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. या मैदानात एक नंबर बक्षीस असणारा एक लाख रुपये, दोन नंबरला एकाहत्तर हजार, तीन नंबरला एकावन्न हजार असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान, ओपनचं मैदान पार पडतं आहे. आणि या मैदानासाठी बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक हा सज्ज झाला आहे. त्यानंतर ज्यानं केला दंगा असा मिलन शेट यांचा भोंगा भोंगा देखील सज्ज सज्ज आहे. यांचे पैरे नक्की कोण असतील? भोंगा आणि मथुर एकत्र पाहताना दिसतील का? तर मित्रांनो, भोंगासोबत आपल्याला साई पाहताना दिसला तर गाडीला स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मथुर कोणासोबत पळेल? तर मथुर म मित्रांनो, माझ माझा अंदाज आहे की मथुर उद्या होणार आहे भुरकवड या भुरकवडे या ठिकाणी बिनजोड मैदान पा पाहताना दिसेल. आणि जर या मोरगाव मैदानात आला तर कोणासोबत पळेल? तर छत्रपती संभाजीनगरचा चिमण्यासोबत पळाला तर गाडीला स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्कीच सांगा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.